नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे हैदराबादच्या निजामाने विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील रुक्मिणीचा जो पुढचा सभामंडप बांधलेला आहे, नेमका इतिहास काय आहे याच्याविषयी अगदी थोडक्यात आपण या ठिकाणी जाणार जाणून घेणार आहोत. आपण शेवटपर्यंत आपल्यासोबत राहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल बटन दाबा खालचं सबस्क्राईबचं, नवीन नवीन व्हिडिओ आपले येत असतात. त्यानुसार आपल्याला जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, ज्याला आपण पंढरपूर या महाराष्ट्राचं आराध्याच्या प्रकारचं दैवत, तर या असणाऱ्या पंढरपूरविषयी ज्यावेळेस आपण इतिहास पाहतो, युगयुगे अठ्ठावीस युग ज्याला आपण म्हणता येईल तेव्हापासूनचे यांचा वास या ठिकाणी आहे. तर यावेळेला आजचं जे आपल्याला पंढरपूरचं मंदिर दिसतंय, भलेही कितीही प्राचीन असले, याचे संदर्भ खूप प्राचीन कालखंडामध्ये आपल्याला सापडत आहेत, शिवकालखंडामध्ये याचे सापडत आहेत. मात्र वेळोवेळी त्याच्यामध्ये बरेचसे बदल होत असतात आणि त्या बदलानुसार त्याचं प्रत्येक बांधकाम हे वेगवेगळ्या प्रकारच्या त्या त्या कालखंडातील मोठ्या व्यक्तीने केलेलं आपल्याला आढळून येते. शिखराचं बांधकाम असेल, आणखी कुठल्या होऱ्या असतील, या सर्व किंवा पुढचा सभामंडप असेल, अशा सर्व बांधकामाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारे केलेलं आपल्याला दिसतंय. मात्र आज मी तुम्हाला सांगतोय की आपण वेगळ्या अशा प्रकारचे या ठिकाणी पाहणार आहोत. हैदराबादचा निजाम, म्हणजे हैदराबादचा निजाम आणि आपले मराठ्यांची सत्ता यांचा नेहमीच आपल्याला माहीत आहे की छत्तीस आकडा राहिला. सतराशे सातला औरंगजेबाचं निधन झाल्यानंतर त्याचा एक जो सरदार आहे मीर कमरुद्दीन खान यानं स्वतःला निजाम पदवी लावली आणि सतराशे चोवीस साली आपलं स्वतंत्र अशा प्रकारचं राज्य प्रथमतः औरंगाबाद म्हणजे असं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्थापन केलं आणि त्याची राजधानी पुन्हा सतराशे सदुसष्टला हैदराबादला हलवली. त्यामुळं या साम्राज्याला आपण हैदराबादचा निजाम अशा प्रकारचा शब्द वापरतो. तर याची जे काही आपण एकूण सात निजाम सतराशे चोवीसपासून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत सात निजाम होऊन गेले. हे निजामाची कारकीर्द एवढ्याकरता सांगायला लागलो की त्याच्या ताब्यामध्ये असणारा त्या कालखंडातला धाराशिव जिल्हा, म्हणजे मराठवाडा तर होताच, मात्र धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आजच्या करमाळा, बार्शी, माढा, उत्तर सोलापूर, मोहोळ या पट्ट्यातली जवळपास अठ्ठावन्न गावं होती. म्हणजे याची जर आपण सीमा पाहिली तर आपल्याला माढ्याच्या अलीकडली सीना नदी ते थेट मोहोळपर्यंतच्या अलीकडचा जो भाग आहे वडवळच्या जवळचा, तिथपर्यंतची या निजामाची सीमा आहे. त्यामुळं पंढरपूर याला अगदी जवळच आहे. मग अशा वेळेला काही दिवस सोलापूरचा किल्लाही निजामाच्या ताब्यामध्ये होता. तर अशा वेळेला हा झाला निजाम. मात्र त्याचा जो पंतप्रधान जो होता तर त्यानं का बांधून दिली आणि तो कोण होता याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणता येईल की हैदराबादचा जो निजाम आहे, एकूण सात निजाम मगाशी सांगितलं, तर त्याच्यामध्ये हैदराबादचा कारभार करण्याकरता किंवा प्रशासकीय यंत्रणेकरता ज्याला आपण सचिव म्हणता येईल किंवा पंतप्रधान म्हणता येईल, दिवाण अशा प्रकारचा शब्द होता, तर तो होता अठराशे चार ते अठराशे त्रेचाळीस. तर हा जो निजा कारकीर्द आहे याची जी कारकीर्द आपण पाहायला लागलो तर ती कारकीर्द सचिवाची किंवा पंतप्रधानाची कारकीर्द, तर ती तो होता चंदूलाल, महाराजा चंदूलाल त्याचं नाव आहे. तर महाराजा चंदूलाल हा निजाम जो काही चौथा आणि पाचवा निजामाच्या कालखंडामध्ये त्यावेळेला तिथं कारभारावर आहे. तर आपल्याला नावावरून लक्षात येईल की हा चंदूलाल हा नेमका हिंदू होता. तर आजच्या लाहोर परिसरातल्या खत्री समाजातून आलेला, म्हणजे त्याचं जी जमात आहे तर ती खत्री आहे. तर त्यावेळेला तो दक्षिणेमध्ये आल्यानंतर त्यानं या ठिकाणी त्याच्याकडं इंग्लिश आहे, फारसी आहे, मराठी आहे, उर्दू आहे आणि हिंदी अशा अनेक भाषा त्याला येत होत्या. त्यामुळं थोड्याच अवधीमध्ये तो मोठ्या पदाला पोचला. तर त्याची जी काही भक्ती होती, भले निजाम मुस्लिम असला तरीसुद्धा स्वतंत्र वृत्तीनं जगणारा हा जो चंदूलाल आहे, तिरुपती बालाजी असेल, हैदराबादमधली जवळपास पाच ते सात मंदिरं त्यानं बांधलेली आहेत, त्याच्याच ताब्यात असणारं नांदेड आहे, त्या गुरुद्वारालाही त्याने जमीन दान दिली, तिथंही त्यानं बांधकाम करू घडवून आणलं, तुळजापूरलाही दानपत्र त्याचं आहे. तर अशा वेळेला त्यानं आपलं जे काही विठ्ठलाचं जे मंदिर आहे तर रुक्मिणीच्या पुढचा जो सभामंडप आहे याचं बांधकाम या चंदूलालनंच केलेलं आहे. तशा प्रकारची नोंद आपल्याला त्या कालखंडामध्ये या महाराष्ट्राचे थोर इतिहासकार ग ह खरे यांनी श्री विठ्ठल व पंढरपूर नावाच्या पुस्तकामध्ये जे एकोणीसशे पन्नास एक्कावन्नला लिहिलेलं आहे, अस्सल अशा प्रकारच्या संदर्भात याची नोंद आहे की विठ्ठल रुक्मिणीच्या पुढचा जो सभामंडप आहे या चंदूलालनं बांधलेला आहे. याच्याही उपर जाऊन मी आणखी एक नवीन या ठिकाणी सांगतोय की या चंदूलालनं आपल्या महाराष्ट्राचा ज्यावेळेस विचार करतो, जो निजा नांदेड आहे, नांदेडचा गुरुद्वारा, त्याचा दुपारचा नैवेद्य त्या कालखंडामध्ये त्याने चालू केला होता, तो नैवेद्य आजही चालू आहे. तुळजापूरची तुळजाभवानी या देवीला असणारा दुपारचा नैवेद्य आजही त्या ठिकाणचं कुतूहल घराणं त्या ठिकाणी दाखवतोय, म्हणजेच आजही ते सेवा चालू आहे. त्यामुळं या असणाऱ्या पंढरपूरचा सुद्धा नैवेद्याची व्यवस्था केली असावी असं माझं मत आहे. मधल्या काळामध्ये आपल्याला मराठे आणि निजाम यांच्यामध्ये जे वितुष्ट आलं तर त्या कालखंडामध्ये स्वातंत्र्य नंतर सुद्धा कदाचित हा नैवेद्य बंद पडल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र त्याचे जर भाव बघितले तर बऱ्याच मंदिराला त्यांना देणगी दिलेली आपल्याला किंवा दानपत्र दिलेलं आपल्याला दिसतंय. मुस्लिम सत्ता असताना हिंदू आणि मुस्लिम यांना टिकून ठेवण्याचं काम या राजा चंदूलालनं त्या ठिकाणी केलं आणि जी काही निजामाची सत्ता वाढवण्याबरोबरच आपला असणारा जो बहुजन समाज आहे, जे हिंदू समाज आहे, तर त्यालासुद्धा पाठबळ देण्याचं काम या चंदुलालने या ठिकाणी केलं. म्हणूनच नांदेड आहे, तुळजापूर आहे किंवा आता असणारं पंढरपूर आहे, तर ही जेव जी मोठी देवस्थान आहेत याला त्यांनी प्रत्यक्षपणे दान दिलं. त्यामुळं जे आपण पाहतोय की आत्ताच सांगितल्यासारखं की हैदराबादच्या निजामाचा पंतप्रधान चंदूलाल यानं पंढरपूरच्या जी काही रुक्मिणी मंदिर आहे त्याच्या पुढचा जो सभामंडप आहे तो सभामंडप त्यानंच बांधलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय, ज्याची कारकीर्द अठराशे त्रेचाळीसच्या आसपास आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, आपल्या सूचनासुद्धा मांडा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.